Food stories by Pallavi Kaushikमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. भारताच्या कच्छ गुजरातमधनं आलेली कच्छी dabeli हळूहळू सगळीकडे मिळायला लागली आणि हळूहळू तीच लोकांची फेवरेट अशी स्ट्रीट फूड डिश बनली. तिखट, आंबट, गोड अशा चवींची रेलचेल असणारी आणि कुरकुरीत टेक्स्चरने साधली केलेली कच्छी dabeli ही एक अशी हँडी स्ट्रीट फूड किंवा सुटसुटीत असं स्ट्रीट फूड आहे. तर अशा परफेक्ट अशा स्ट्रीट फूडची परफेक्ट अशी रेसिपी आज आपण बघूया, कच्छी dabeli. आपण dabeli टप्प्याटप्प्यांमध्ये करणार आहोत. सगळ्यात पहिले आपण करणार आहोत dabeliचा मसाला, नंतर करणार आहोत लसणाची लाल चटणी, नंतर करणार आहोत चिंचेची गोड चटणी आणि क्रंची शेंगदाणे, आणि त्यानंतर आपण सगळं एकत्र असेंबल करणार आहोत. चला तर मग रेसिपीची सुरुवात करू. सगळ्यात पहिले आपण dabeliचा मसाला करतोय. त्याकरता आपण सगळ्यात पहिले पॅनमध्ये घेतोय थोडेसे धणे, ॲड करतोय जिरे, ॲड करतोय बडीशेप, ॲड करतोय बडी इलायची, ॲड करतोय मिरे, ॲड करतोय लवंग, ॲड करतोय दालचिनी, ॲड करतोय दगडफूल. मंद गॅसवरती परतून घ्यायचं आहे एक 10 सेकंद. यामध्ये ॲड केलं आहे डेसिकेटेड कोकोनट. जर तुमच्याकडे हे नसेल तर तुम्ही सुकं खोबरं पण घेऊ शकता. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे एकदम मंद गॅसवरती. थोडंसं ब्राऊन झालं की गॅस बंद करा आणि हे मसाले थंड व्हायला बाजूला ठेवून द्या. आपले मसाले जोपर्यंत थंड होत आहे तोपर्यंत एक मिक्सरचं भांडं घेतलंय, त्यामध्ये मी ॲड करते आहे सगळ्यात पहिले काश्मीरी लाल मिरची पावडर, सुंठ पावडर, सैंधव मीठ, साखर, साधं मीठ. आता आपण ह्यामध्ये घालूया मगाशी रोस्ट केलेले खडे मसाले. आता मिक्सरमधनं आपण ह्याचा एक मसाला वाटून घेऊ व्यवस्थित. मसाला मिक्सरमध्ये वाटताना थोडीशी काळजी घ्या, वाटून घ्या, थोडंसं थांबा, त्यानंतर मिक्स करा, पल्स मोडचा वापर करा आणि नीट मसाला वाटून घ्या. अशा पद्धतीने मिक्सरमधनं मी हा कच्ची dabeliचा मसाला वाटून घेतलाय. लसणाच्या लाल चटणीसाठी आपण घेतलेल्या आहेत सुक्या लाल मिरच्या, मी काश्मीरी मिरच्या घेतलेल्या आहेत आणि काही लसणाच्या पाकळ्या. आता आपण मिरचीमधनं त्याच्या बिया व्यवस्थित काढून घेऊ आणि सगळं डीसीड करू. हे अशा पद्धतीने मिरच्या मी बऱ्यापैकी डीसीड करून घेतलेल्या आहेत, त्यातल्या बिया आपण काढून टाकल्या आहेत. पाणी मी गरम करून ठेवलं आहे, त्यामध्ये आपल्याला ह्या मिरच्या टाकून द्यायच्या आहेत आणि त्याबरोबरीने त्यामध्ये ॲड करायच्या आहे लसणाच्या पाकळ्या. 5 ते 10 मिनिटं आपल्याला हे आता उकळायचं आहे, जेणेकरून ज्या मिरच्या आहेत त्या मऊ होतील आणि नंतर आपण त्याची चटणी करून घेणार आहोत. अशा पद्धतीने हे मिक्सचर तयार होतं. आता थोडंसं आपण ह्याला थंड होऊ देऊ. आपण आता हे मिक्सचर मिक्सरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करू.
त्यामध्ये ॲड करूया लाल मिरचीची पावडर. मी काश्मीरी मिरची वापरली आहे, पण तुमच्या तिखटाच्या टॉलरन्सप्रमाणे तुम्ही तुमच्या हिशोबाने मिरची पावडर वापरू शकता. आणि ह्यामध्ये ॲड करतोय मीठ. आता हे मिक्सचर मिक्सरमधनं नीट वाटून घ्यायचं आहे आणि त्याची अशी लाल चुटूक गार्लिक चटणी तयार होते. आपली गार्लिक चटणी ही तयार आहे. चिंचेच्या आंबटगोड चटणीसाठी आपण सगळ्यात पहिले इथे पाणी गरम करायला ठेवलंय. त्यामध्ये आपण ॲड करूया चिंच, त्यामध्ये ॲड करूया गूळ. काही लोक यामध्ये गुळाऐवजी साखरेचा पण वापर करतात. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही गुळाचा किंवा साखरेचा वापर करू शकता. हे छान उकळलं की आपण गॅस बंद करून टाकू आणि कमीत कमी अर्धा तास हे मिश्रण तसंच ठेवून देऊ झाकण लावून. चिंच गुळाचं हे मिक्सचर तयार आहे. आपण ते आता व्यवस्थित स्ट्रेन करून घेऊ, म्हणजे गाळून घेऊ. व्यवस्थित याचा छान कोळ काढून घ्यायचा आहे आपल्याला. कढई मी तापवायला ठेवली आहे. त्यामध्ये आपण मगाशी जे स्ट्रेन करून घेतलं होतं चिंच गुळाचं पाणी ते ॲड करूया. त्यामध्ये ॲड करूया जिरे पावडर, त्यामध्ये ॲड करूया धणे पावडर आणि लास्टली त्यामध्ये ॲड करूया मगाशी केलेला कच्ची dabeliचा मसाला. हे नीट मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं आपल्याला आटवायचं आहे. या स्टेजला तुम्ही या मिक्सचरची चव जरूर घ्या, कारण कधीकधी गूळ थोडासा कमी गोड असतो किंवा जी चिंच असते ती थोडीशी जास्त आंबट असते. त्यामुळे ह्या स्टेजला तुम्ही त्याची गोडाची आणि आंबटपणाची जी कन्सिस्टन्सी आहे ती मॅच करू शकता. जसं जसं मिश्रण आटत जातं तशी तशी ना त्याला एक अशी चमक येत राहते. थोडंसं आपल्याला एक 5 ते 7 मिनटं आटवायचं आहे. त्यानंतर गॅस बंद करून टाका आणि जी चटणी आहे ती थंड करायला ठेवा. थंड झाल्यावर ती चटणी थोडीशी घट्ट होते आणि त्याची कन्सिस्टन्सी अशी होते. आपल्या दोन्ही चटण्या, तिखटवाली लाल चटणी आणि गोड आंबटवाली चिंचेची चटणीही तयार आहे. आता आपण बनवतोय dabeliचा सगळ्यात महत्त्वाचा क्रंची एलिमेंट, ते म्हणजे मसाला शेंगदाणे. मी एक पॅन घेतलंय, त्यामध्ये ॲड करतोय थोडंसं तेल. त्यामध्ये ॲड करतो आहे मगाशी केलेला dabeliचा मसाला, ॲड करतोय थोडंसं मीठ आणि लास्टली ॲड करतोय भाजलेले आणि सालं काढलेले शेंगदाणे. सगळं नीट असं परतून घ्यायचं आहे. 5 ते 7 मिनटं मंद गॅसवरती आपल्याला हे शेंगदाणे व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. जर तुम्ही ह्याची चव बघितली ॲट this stage तर तुम्हाला वाटेल की ते असे इनफ क्रंची नाही आहेत, पण असं होत नाही. जेव्हा आपण गॅस बंद करतो, ते खाली काढतो, तेव्हा ते व्यवस्थित छानपैकी कुरकुरीत होतात. आपण ह्यामध्ये ॲड करूया थोडंसं लाल तिखट. लाल तिखट टाकल्यानंतर पण व्यवस्थित ते परतायचे आहेत गॅस बंद करून, नाहीतर ते खाली जळतील. आपले कुरकुरीत असे शेंगदाणे तयार आहेत. आता सगळ्यात लास्ट एलिमेंट dabeliमधील बटाट्याचं स्टफिंग. आपण एक पॅन घेतलाय, त्यामध्ये ॲड केलंय तेल. तेल तापलं की त्यामध्ये ॲड करतोय लाल मिरची पावडर, त्यामध्ये ॲड करूया कच्ची dabeliचा मसाला, नीट मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये ॲड करतोय ती चिंच गुळाची चटणी, ॲड करतोय पाणी. यामध्ये ॲड करूया उकडलेला आणि मॅश केलेला बटाटा. नीट मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं नीट मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित नीट मिक्स करून झाल्यावरती पुन्हा एकदा टेस्ट करून बघा. जर तुम्हाला वाटलं यामध्ये मिठाचं प्रमाण थोडंसं कमी आहे तर ह्या स्टेजला तुम्ही ते ॲड करू शकता. ॲड करूया साखर आणि नीट मिक्स करून घेऊ. dabeliसाठीचं बटाट्याचं स्टफिंग पण आपलं तयार आहे. आपण ह्याचं आता छान प्लेटिंग करून घेऊ. या एका बोलमध्ये घेऊया हा dabeliचा मसाला. छान असं नीट पसरवून घेऊ, असं छान लेवल करू त्याची. यावरती ॲड करूया डेसिकेटेड कोकोनट, ॲड करते डाळिंबाचे दाणे, टुटी फ्रुटी, क्रिस्पी शेंगदाणे, थोडीशी शेव आणि सगळ्यात लास्टला गार्निशिंगला थोडीशी कोथिंबीर. आपलं आता हे कच्ची dabeliचं सारण तयार आहे. हा मी बेकरीमधनं dabeliचा ब्रेड मागवून घेतला आहे. dabeliचा ब्रेड हा थोडासा कर्व असतो, म्हणजे थोडासा त्याला गोलाकार असतो. नॉर्मल पावभाजीच्या ब्रेडपेक्षा थोडासा वेगळा असतो. पावभाजीचा ब्रेड हा मोर ऑफ अ स्क्वेअरिश असतो, हा थोडासा गोलसर असतो. पण जर तुम्हाला हा ब्रेड मिळाला नाही तर तुम्ही दुसरा कुठलाही ब्रेड लादी पाववाला घेऊ शकता. आपण याला मधून चीर देऊन असे दोन पार्ट थोडेसे मोकळे करू. एका साईडला लावूया चिंचेची आंबट गोड चटणी, दुसऱ्या साईडला लावूया तिखटावाली चटणी. आता हे बटाट्याचं सारण जे आहे ते आपण ह्यामध्ये लावूया. असं नीट छान लावून घ्यायचं आहे. ॲड करूया कच्चा कांदा आणि अशी क्लोज करून घेऊ. अशा पद्धतीने मी दुसरी पण dabeli बनवून घेतली आहे. तव्यावरती ॲड करतोय बटर. व्यवस्थित आपण ही dabeli आता भाजून घेऊ. मंद गॅसवरती आपल्याला हे एका बाजूने पहिले भाजून घ्यायचं आहे. मंद गॅस ठेवा, मोठा गॅस करू नका, कारण आपल्याला बाहेरच्या ज्या लेअरचं असं क्रिस्पी टेक्स्चर हवं आहे. मस्तपैकी शेवेला आता ही dabeli छानपैकी कोट करूया, दाण्यामध्ये पण भिजवूया.
आज आपण बघितली गुजरातची कच्छी dabeli. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि मला फीडबॅक पण नक्की द्या. माझं चॅनल जर तुम्हाला आवडत असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि भेटू नेक्स्ट एपिसोडमध्ये. Till then, bye bye.